गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग म्हणजे बारा वाजले आता, जस्ट वाजलेत आणि मगाशी उठले, सगळं आवरलं वगैरे. तर मी चालले किशोरीकडे, कारण का स्मरणिकाचा बड्डे आहे दोन तारखेला, पण आम्ही बड्डेला नाही. त्याआधी म्हटलं तिला जाऊन भेटून येऊया. आणि कृषिकासाठी माझ्या मच्छी घेतली आहे, ती फ्राय करते, कारण का पप्पा नसले तरी कृषिका आहे. आमच्या मॅडमला मच्छी खूप आवडते आणि आज कृषिकाचा पप्पासुद्धा आहे. आमची बॅग तर रेडीच आहे. तर चला खाली जाऊन येऊया, पहिला स्मरणिकाला भेटून येऊया. तर परीकडे चाललोय. चलो. हे बघ, हे नूतन बघ बघ, आवाज दे. वरती कोण आहे? तर दुपारी किशोरीकडून आले आणि जेवण वगैरे झालं आणि आता संध्याकाळ झाली, एवढं गरम होतंय. सो अचानक या ए सीचा काय प्रॉब्लेम होतोय माहीत नाही, अचानक रात्री ए सी म्हणजे कुलिंग व्हायचंच बंद झालं. सो त्यांना बोलवलं, अजून आले नाही आहेत. एवढं गरम होतंय, पूर्ण चेहऱ्याचा अवतार बघा काय झालं. आणि प्लस आत्ता म्हणजे किरण निघालाय मालवणवरून यायला, तो अकरापर्यंत येईल. मला बारापर्यंत घरी जायचं आहे, कारण का सकाळी माझी सहाची एस टी आहे. सो त्याआधी मला जी माझी राहिलेली कामं आहे ती पटापट करून घ्यायची आहेत. आणि आता जेवणाला लागली आहे. साहेब येणार खूप दिवसांनी, म्हणजे बोंबील फ्राय करते, आपली गोडी डाळ त्याला आवडते, भात, चपात्या करायच्या आहेत. प्लस मला थोडंफार काय काय राहिलं आहे ते पण चेक करायचं आहे. माझी कृषिकाची औषधं. सो आत्ताच लादी वगैरे पुसली आणि कृषिका गेली मामांकडे बाजूला, ती खेळते. म्हटलं तोपर्यंत आपलं जेवण उरकून घेऊया. चला. तर आज आपली गुड नाईट लवकर होणार आहे, कारण की मला निघायचं आहे बारापर्यंत, कारण का माझी सकाळची ट्रेन आहे. सो पटकन जेवण केलं आणि आता किरणसुद्धा येईल, कारण का ऑन the way आहे तो. तर आता पॅकिंग वगैरे झाली आहे, जेवायचं आहे. तर तुम्हाला तिकडचे कोकणातले ब्लॉग बघायला मिळतीलच. तर आजचा आपला उद्या तुम्हाला व्हिडिओ अपलोड होईल, परवा कदाचित होणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज थोडी धावपळ आहे. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.